नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो आज दुपारनंतर बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये चांगली वाढ होत आहे तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजार बेलायकॉनही दाबा जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघूयात आज दुपारनंतर कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांदा भावामध्ये वाढ होत आहे आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका तर बाजार समिती आहे नागपूर अवकल्ले एक हजार पाचशे क्विंटलची किमान आहे तीन हजार दोनशे रुपये ते जास्तीत जास्त आहे चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा अवकलेली आहे त्रेचाळीस क्विंटलची किमान राहे दोन हजार तीनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राही चार हजार रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला अवकलेला आहे दोनशे आठ क्विंटलची किमान राहे दोन हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार रुपये आणि सर्वसाधारण राहे तीन हजार पाचशे रुपये तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद